लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक लहानू भक्त आहेत, विष्णोरा या गावातील आहेत, तालुका मोर्शी. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव नंदकिशोर शेषरावजी उगले, मुक्काम पोस्ट विष्णोरा, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती.
जिल्हा अमरावती. तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबांच्या भक्ती मार्गाचा व्यासंग कसा लागला हे सांगा, इथून सांगा.
काय झालं, मी इथं आमची वरखेडला मावशी राहते,
बरं
बोकेकडे.
बरं.
जवळजवळ माझं वय तेव्हा 15-16 वर्षाचा असेल मी, 14-15 वर्षाचा.
हो बरं.
तर आईसोबत इथं दर्शनाला आलो होतो.
असं का?
त्याच्यानंतर काही मग मी आलो नाही इथं बरेच दिवस समजा.
हो.
ज्या माझा म्हणजे मी 12वीला होतो, ज्या दिवशी माझा 12वीचा निकाल होता त्या दिवशी माझ्या वडिलाचा ॲक्सिडेंट झाला इथं राजरवाडीच्या त्या चौफुलीवर.
असं काय? बरं.
आणि मग त्याच्यानंतर माझी परिस्थिती जमतेम होती, 2-3 एकर शेती वगैरे हे ते असं.
हो. हं,
मग त्यावर्षी मी ते शेतात पराठी वगैरे लावली, मला काही शेतीतलं कळत नव्हतं.
हं. बरं.
मग मी असंच एक गावचा माणूस घेऊन शेतात गेलो, तर तो म्हणे मला का रे म्हणे बाय पराठी खूप खराब झाली, फवारणी वगैरे करावं लागते.
हं.
चला मी विचारात पडलो का आता आपला फवारणीचा पैशाचा काही ताल नाही, हे नाही ते नाही.
बरं.
तो दिवस होता नागपंचमीचा.
हो
मग मी घरी आलो, मग विचार करत बसलो.
हो.
मग रात्री झोपलो मी.
असं का?
झोपल्यानंतर रात्री महाराज स्वप्नात आले, म्हणजे काही घाबरू नको म्हणे.
बरं. हं.
आणि मला त्यांना 2 आकडे सांगितले होते महाराजनं, 1ले 3 लाव म्हणे आपलं कल्याणले आणि 2ले 9 लाव म्हणे मुंबईत.
असं काय? हो हो. वा.
पण मग मी सकाळी उठलो, उठल्यानंतर मग मी ते भुलून गेलो, मला काही त्याची आवड नव्हती काही नाही, ते त्याच्यात आपलं लक्षच नव्हतं.
हो हो. लक्ष नाही.
मग आमची तर ते एक दुसऱ्या दिवशी गोतांबीलचा कार्यक्रम असते नागपंचमीचा, तर ते अरबाडी म्हणून 4-5 जण आले.
बरं. हो
तर त्यात एक रमेश काका नावाचे होते, ते आई सांगा नेहमी मजाक करायचे, काही ते तो शौक होता, दिसलं का काय वगैरे स्वप्न वगैरे म्हणून.
हो. हं,
त्यानं असं आईने विचारलं, आईनं चहा वगैरे पाजला त्याला.
हं.
अरे म्हटलं काका मला असं असं स्वप्न दिसलं राजो रात्री, म्हटलं लहानुजी महाराज आले होते स्वप्नात आणि त्यानं असं असं सांगितलं म्हटलं मला, खरंच काय रे म्हणे.
बरं.
मी म्हटलं हो.
मग ते वर्गणी विरगणी करून घरी वापस आले मायापाशी. आता पद्धतशीर सांग म्हणे काय काय सांगितलं तर. मग मी काय काय घडलं तर मग मी ते सविस्तर दिले सांगितलं.
काय काय घडलं तर? हो.
मग सांगितल्यानंतर दे म्हणे तुझ्यापाशी किती पैसे आहेत.
असं
मायापाशी की जास्त पैसे नव्हते, मी 20 रुपये दिले दिले.
दिले. हां.
हो, मग ते गेले तिकडे. तर 4 वाजता ते माझे पैसे 1300 रुपये घेऊन आले.
त्याला अभ्यास होता तो.
ते त्याला अभ्यास होता. तर ते 4 वाजता अरे आला म्हणे आकडा तुझ्यावाला म्हणे.
असं काय.
तर मग ते मला त्यानं पैसे दिले. आता सांग म्हणे किती लावा. आता म्हटलं काही नका लावू बुवा, झालं माया जमलं म्हटलं, मला याच्यातच समाधान आहे आणि याच्यात वागून जाते माया, ते माई अडचण भागली म्हटलं.
हां. मला जी अडचण होती ते भागते बा.
नाही नाही म्हणे तू तरी दे म्हणे 100-200, आता दुसराही लावून देऊ म्हणे आपण.
हां हां.
दिले 100-200 दिले, पण तो दुसरा काही आला नाही, लोप केला त्यानं.
आला नाही. त्यानं ते लोप केला ना. बरोबर.
तर त्या दिवसपासून असं म्हणा का मग त्या वर्षी पिकलंही खूप चांगलं.
असं काय.
तेव्हापासून मला काहीच कमी नाही, सगळं महाराजाच्या कृपेनं.
म्हणजे व्यवसाय शेतीच तुमचा पहिल्यापासूनचा.
व्यवसाय शेती, त्याच्यानंतर मग मी किराणा चालू केला.
असं काय.
आजही किराणा माझा चालू आहे.
चालू आहे.
आता दुसरं किराणा दुकान 17 तारखेला ओपनिंग आहे चांदूर बाजारले, पोंडे लेआउटमध्ये.
कुठे? ते गावातच चांदूर बाजार. असं काय.
महाराजच्याच नावानं ते दुकानाची पाटी तयार केली, तशीच पत्रिका छापली.
हो हो.
ते आज मी पत्रिका घेऊनच महाराजपाशी आलो, बाबाजीपाशी.
असं बाबाजीपाशी आले ते. असं.
पहिली पत्रिका बाबाजीला, मग आपण वाटू.
हो हो. अच्छा.
आता 17ला ते ओपनिंग आहे संध्याकाळी.
काकूचं नाव सांगा. काकू तुमचं नाव सांगा.
वंदना नंदकिशोर उगले.
तुम्हाला मग ह्या विवाहानंतर ध्यास लागला का बाबाजीच्या दर्शनाचा?
नाही, आता आहे 4-5 वर्ष, 4-5 वर्ष. तसं माझ्या आईचं गाव हेच आहे, वरी ममदापूर, इंगोले.
असं असं. हो.
हो.
अच्छा.
आमचे काका लहानपणी आम्हाला आणत होते.
आणत होते काय?
हो, लहानपणी.
असं असं.
ते लग्न झालं तेव्हापासून जरा विसर पडला.
हो हो.
तर आता आहे 2-3 वर्षात आता जास्त आहे चालू.
जास्त जास्त झाला असं.
हो.
तर आणखी एक सांगतो तुम्हाला की इथे श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेड्याचं अन्नदान, गोसेवा आणि गुरुदक्षिणा, अन्नदान त्यातली एक शाश्वत योजना आहे. तर याकरता ज्या पद्धतीनं अनेक भक्तांनी सहकार्य केलं आहे, जवळपास 27,000 भक्त अन्नदान योजनेसाठी सहभागी आहे आतापर्यंत.
हा हा
पहा, सुरुवात झाली तेव्हापासून. त्याच पद्धतीचे एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य एक संस्थांचा स्वप्नपूर्ती प्रकल्प आहे.
हा
त्याचा पहिल्या मजल्याचं काम आता फिनिशिंगचं सुरू आहे. त्याच्यावर आणखी मजले चढणार आहे, मेडिटेशन हॉल वगैरे असं कार्य सुरू आहे. तर तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर लहान भक्तांना मी असे एक त्याकरता सुद्धा आव्हान नेहमी करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती एक लहानू प्रसादालयाकरता सुद्धा आपण अर्पण केली पाहिजे बा.
हा
त्या काळातल्या रूमा आहे, 10 बाय 10च्या रूमा आहे, परंतु ज्यावेळेस उत्सव असते, रक्षाबंधनचा एक नारळी पौर्णिमेचा मोठा पुण्यतिथीचा उत्सव असते, आता जन्मोत्सव सोहळा आहे 22 तारखेपासून 1 मार्चपर्यंत.
हो.
तर यावेळेस काय होते, दूरदूरूनचे भक्तगण गोतावळा खूप वाढला बाबाजीचा, तर ते भक्तगण की नाही रूम मागतात, तर रूम संस्थान देऊ नाही शकत, कारण का एका एका रूममध्ये अक्षरशः आम्ही पाहिले 10-10 लोक एका एका रूममध्ये व्यवस्था करून द्यायला लागते, नुपरच पडते.
तर त्या दृष्टीने एक सुसज्ज असं मग लहानू प्रसादालय इथं बनणं सुरू आहे. तर त्याकरता तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून मी सगळ्या लहानू भक्तांना फुल नाही फुलाची पाकळी त्या कार्यास बा एक हातभार लागला पाहिजे अशी एक विनंती करतो.
हा हा.
आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचे आभार मानतो. जय गुरु, जय लहानू बाबा, समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय गुरु, जय लहानुजी महाराज की जय.